डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. कोपरगाव तालुक्यातील चासनळी शिवारामध्ये गोदावरी नदीच्या पात्रात गावठी हातभट्टी दारू अड्ड्यावर छापे टाकले गेलेत. यामध्ये 1,46,000 रुपयांचा मुद्देमाल नष्ट केला गेलाय. DYSP Shirish Vamne यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. इथं गावठी हातभट्टी दारू तयार करण्याचं कच्चं रसायन, तयार गावठी हातभट्टी दारू असा एकूण 1,46,000 रुपयांचा मुद्देमाल जागीच नष्ट केला गेलाय. तर आरोपी शिवाजी संपत माळी, मिथुन छगन माळी, विशाल कृष्णा दळे, सर्वजण राहणार मानकेश्वर नगर, चासनळी, तालुका कोपरगाव यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. अचानक केलेल्या कारवाईमुळे कोपरगाव तालुक्यातील अवैध धंदे चालकांचे चांगलेच धाबे दणाणलेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांच्या मार्गदर्शनाखाली DYSP Shirish Vamne, head constable Irfan Shaikh, Ashok Shinde, Sandeep Bote, police constable Dinesh Kamble, police Naik Shyam Jadhav, चालक ज्ञानेश्वर गांगुर्डे यांनी केली. वृत्तसंकलन विभाग, C News Marathi, कोपरगाव. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.